नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचे आजचे किचन टिप्स या व्हिडिओमध्ये. टीप नंबर 1, पिंपळाच्या पानाचे आयुर्वेदात खूप महत्त्व सांगितलेले आहे. पिंपळाच्या पानावर जेवण केल्याने स्मरणशक्ती वाढते. मुलांना पिंपळाच्या पानाचा द्रोण करून त्यात तूप शिरा खायला द्या. पिंपळाचे पाने प्लेटमध्ये ठेवून त्यावर डाळ भात व त्यावर तूप टाकून पिंपळाच्या पानाने थंड होईपर्यंत झाकून ठेवा आणि नंतर खायला द्या. त्यामुळे मुलांची स्मरणशक्ती वाढते आणि मेंदूला बळ मिळते. नंबर 2, उशीशिवाय झोपल्याने मानेला तटस्थ स्थितीत विश्रांती मिळते, तणाव कमी होतो आणि मानदुखी, कडकपणा किंवा पाठदुखीने जागे होण्याची शक्यता कमी होते. तेव्हा आपण डोक्याखाली उशी न ठेवता झोपतो तेव्हा मान आणि पाठीचा कणा योग्य स्थितीत राहतो, ज्यामुळे व्यक्तीला पाठदुखीचा त्रास होत नाही. सर्वायकल प्रॉब्लेम असलेल्यांनी उशीचा वापर करू नये. टीप नंबर 3, पिंपळाच्या पानांचा रस हे भेगा पडलेल्या पावलांवर लावणे लाभदायी ठरते. टीप नंबर 4, तोंडामध्ये पाणी भरून आंघोळ केल्याने सर्दी, ताप, खोकला होत नाही, तसेच ऑक्सिजनचे प्रमाण शरीरात 100% राहते. टीप नंबर 6, पांढरा शुभ्र कपड्यावर पडलेले रंगाचे डाग काढण्यासाठी एका भांड्यात गरम पाणी घेऊन त्यात इनो टाका आणि तो कपडा या पाण्यात 1 तास भिजत ठेवा आणि नंतर ब्रशने साफ करा, रंग निघून जाईल. पावसाळ्यात आर्द्र वातावरणामुळे कांद्याला कोंब फुटतात. यासाठी कांदा खरेदी केल्यानंतर कागदावर पसरावा. कागद जास्तीची आर्द्रता शोषून घेईल, ज्यामुळे कांद्याला कोंब फुटणार नाही आणि दीर्घकाळ चांगले टिकतील. टीप नंबर 7, उभे राहून पाणी पिल्याने पचन नीट होत नाही. उभे राहून पाणी पिल्याने किडनीवर दाब येतो आणि आरोग्याच्या समस्या उद्भवतात, तसेच सांधेदुखीची समस्या निर्माण होते. टीप नंबर 8, केळी जास्त दिवस राहते तेव्हा खालचा जो काही भाग असतो त्याकडून ती खराब व्हायला लागते. तसेच केळी जर खाली ठेवली तर ती पटकन पिकते, तसेच खालच्या भागावर काळे डाग पडायला सुरुवात होते. याकरता तुम्ही हँगरचा वापर करू शकता. केळी ठेवण्यासाठी हँगरचा वापर केल्यामुळे ती जास्त दिवस चांगली राहते. टीप नंबर 9, गव्हाचे पीठ 15 दिवस चांगले राहते, त्यामुळे 15 दिवस पुरेल एवढे गहू एकदमच दळून आणावेत, म्हणजे सारखा सारखा आपल्याला दळणाचा विचार करावा लागत नाही. टीप नंबर 10, मासे खाताना आपल्या घशात काटा अडकल्यास लगेच 1-2 केळी खावीत, पण लक्षात असू द्या, केळी चावून खायची नाही तर तिचे छोटे छोटे तुकडे करून ते गिळायचे आहेत. टीप नंबर 11, रोज 2 चमचा तीळ खाणे हृदयासाठी चांगले असते, कारण यात मॅग्नेशियम असते जे उच्च रक्तदाब कमी करण्यास मदत करते. सोबत यात असणारे फायबर्स शरीरातील खराब कोलेस्ट्रॉल कमी करते.
टीप नंबर 12, जर तुमच्या शरीरात उष्णता वाढली असेल तर आंघोळ करण्याआधी खोबरेल तेल किंवा तिळाच्या तेलाने शरीराची मालिश करा. नंतर 10-15 मिनिटांनी आंघोळ करा. तसेच याने शरीरातील वात पण कमी होतो. टीप नंबर 13, उसाचा रस पिल्याने मूतखडा, किडनी स्टोनमध्ये आराम मिळतो. तसेच मूत्रमार्गात होणारी जळजळ कमी होते. टीप नंबर 15, जर तुमच्या चेहऱ्यावर डाग पडले असतील तर रोज रात्री 3-4 थेंब बदाम तेलाने चेहऱ्यावर हलक्या हाताने मालिश करा. टीप नंबर 16, नियमित फुटाणे खाणे हृदयासाठी चांगले राहते, कारण यात भरपूर प्रमाणात फायबर असते, जे शरीरातील खराब कोलेस्ट्रॉल कमी करते. टीप नंबर 17, जास्त चहा पिल्याने तुमच्या शरीरात पाण्याची कमतरता होऊ शकते, ज्यामुळे बद्धकोष्ठता म्हणजे पोट व्यवस्थित साफ न होण्याचा त्रास होऊ शकतो. टीप नंबर 18, मेथीच्या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर आढळते, जे अतिरिक्त चरबी व वजन कमी करण्यास मदत करते. टीप नंबर 19, जर वारंवार केसांमध्ये कोंडा, पुरळ आणि खाज येत असेल तर कोमट पाण्यात लिंबूचा रस एकत्र करून त्याने केस धुवून काढावे. यामुळे केसांचा दुर्गंध देखील दूर होतो. टीप नंबर 21, जर गवतावर अनवाणी पायांनी 20 मिनिटे चालले तर स्ट्रेस कमी होतो, शरीरातील उष्णता कमी होते, सोबत डोळ्यांची दृष्टी वाढते. टीप नंबर 22, अतिप्रमाणात मीठ खाल्ल्याने अनिद्रेचा त्रास होऊ शकतो. तसेच यामुळे उच्च रक्तदाब, किडनी स्टोन होण्याची शक्यता असते. चिप्स, फरसाण, फास्ट फूड, लोणचं आणि बिस्किट यांच्यामध्ये अतिप्रमाणात मीठ असते. टीप नंबर 23, जांभूळ नियमित सेवन केल्यास रक्त शुद्ध होण्यास मदत होते, ज्यामुळे त्वचेवरील पुरळ कमी होतात व त्वचेला ग्लो देखील चांगला येतो. टीप नंबर 24, पायाच्या पोटऱ्या का दुखतात? पायातील रक्तवाहिन्या ऑक्सिजनयुक्त शुद्ध रक्ताचा पुरवठा करतात. जेव्हा शुद्ध रक्ताचा पुरवठा कमी होतो तेव्हा पाय दुखायला सुरुवात होते. चालल्यामुळे पायांचा व्यायाम होतो आणि शुद्ध ऑक्सिजनची मागणी वाढते. आजारी धमन्या शुद्ध रक्त पुरवठा देत नाहीत, त्यामुळे पाय दुखायला लागतात. टीप नंबर 25, दुधाचा चहा फक्त 4 ते 5 मिनिटं उकळायला हवा. त्यापेक्षा जास्त उकळल्यास त्यात टॅनिनचे प्रमाण वाढते. असा चहा प्यायल्याने शरीरात आयरनची कमतरता निर्माण होते, ज्यामुळे ॲनिमिया होण्याचा धोका असतो. यासोबतच असा चहा जास्त ॲसिडिक असतो, शिवाय त्यात कॅन्सरचा धोका निर्माण करणारे ॲक्रिलामाइड तयार होतं. टीप नंबर 26, एक ग्लास कोमट पाण्यात 1 चमचा मध मिसळून दररोज रिकाम्या पोटी प्यायल्याने लोहाची कमतरता दूर होते आणि रक्तातील हिमोग्लोबिनची पातळी वाढते. टीप नंबर 27, उन्हाळ्यात घामामुळे अंगाचा आणि केसांचा दुर्गंध येतो. अशावेळी आंघोळीसाठी पाणी गरम करत असताना त्यात 7-8 कडुनिंबाची पाने 15-20 मिनिटे ठेवावी. नंतर हे पाणी कोमट झाल्यावर या पाण्याने आंघोळ करावी.
दररोज 3 ते 5 बदाम रात्रभर भिजवून सकाळी खाल्ल्याने त्वचा चमकदार बनते, वजन कमी करण्यास मदत होते, मेंदूचे कार्य वाढते, कोलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत होते, रक्तातील साखरेची पातळी सुधारते, केस निरोगी राहण्यास मदत होते. पाय जास्त दुखत असल्यास गरम पाण्यात मीठ घालून पाय त्या पाण्यात घालून बसावे, पाय दुखायचे थांबतात. सर्दी खोकला कमी होत नसेल तर दुधात हळद आणि केसर घालून प्यावे. टिप नंबर 30, तुमचे वजन जर जास्त वाढत असेल तर दुधी भोपळ्याचा रस प्या, वजन कमी होण्यास मदत होईल. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.